मराठा आंदोलकांचा जालना जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदाराला घेराव. मराठा आरक्षणासंदर्भात पक्षाची भूमिका काय हे स्पष्ट करण्याची मागणी. खासदार कल्याण काळेंना बघून मराठा आंदोलक झाले आक्रमक. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
मीडिया समोर सांगा.
सध्या मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंची मराठवाड्यात शांतता रॅली सुरू आहे. सगळे सोयरे अध्यादेश काढावा, ओबीसीमधून मराठ्यांना सरसकट आरक्षण द्यावं यासारख्या विविध मागण्या मराठा समाजानं केल्या आहेत. त्यासाठी जरांगेंनी उपोषणं केली, अनेक वेळा सरकारला अल्टिमेटम दिला, अगदी मुंबईसुद्धा गाठली. मात्र तरीही आरक्षणाचा प्रश्न काही सुटला नाही आणि म्हणूनच जरांगेंनी आता शांतता रॅलीचा पर्याय हाती घेतलाय. जरांगेंचे समर्थकही आता आक्रमक झालेले दिसतायत. जरांगेंच्या शांतता रॅलीमध्ये काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे सहभागी झाले. मात्र मराठा बांधवांनी त्यांनाच घेराव घातला. खासदार असल्यामुळे आरक्षणाबाबत काळेंनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली आणि आरक्षणाच्या प्रश्नाबाबत काळेंना जाब विचारला. यावेळी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले होते. जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती पाहायला मिळाली. या सगळ्या परिस्थितीनंतर खासदारांना मात्र रॅलीतून काढता पाय घ्यावा लागला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय.
मराठा समाजाला ओबीसी समाजाला आरक्षण
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.